नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण चर्चा करतोय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वावर. आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचा द्वेष अनेक राजकीय नेते आणि पक्षाचे प्रमुख सुद्धा, काही संघटनेचे लोक ज्या पद्धतीनं द्वेष करत आहेत, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून गरळ ओकत आहेत किंवा मीडियाच्या समोर जाऊन गरळ ओकत आहेत आणि मीडियासुद्धा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अगदी तिखटमीठ लावून दाखवत आहे. यावरनं एकंदरीत मनोज जरांगे पाटीलच नाही तर सर्वसामान्य समाज जो आहे त्या समाजाच्या दृष्टिकोनातूनही किती मोठं षडयंत्र रचलं जातं आहे याची सुद्धा प्रचिती आपल्याला दिसून येते. कारण का मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत, म्हणजे आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज आहे, त्याचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील करत आहेत, मराठा समाज त्यांच्या मागं आहे. आणि हे सगळं जे आहे हे प्रस्थापित झालेल्या सर्व नेत्यांना हे आवडणारं नाही, हे रुचणारं नाही, त्यांच्या गळी उतरणारं नाही. आणि आपण पाहतोय की सहा महिन्यापासून सगळीकडं मनोज जरांगे पाटलांचीच प्रसिद्धी होते, चर्चा होते आणि अनेकांना, अनेक नेत्यांना जे आहे बॅकफुटवर जावं लागलेलं आहे. अनेकांना त्यांचे राजकीय जे बाबी आहेत, आपण पाहतोय की कारकीर्द जी आहे, येणाऱ्या कालावधीतलं भावी राजकारण जे आहे हे सुद्धा कुठेतरी डळमळीत झालेलं पाहायला मिळतं आहे. त्यांना शाश्वती राहिली नाही की आपण निवडून येऊ की नाही, इथपर्यंत ही परिस्थिती नेऊन ठेवण्याचं काम जरांगे पाटलांच्या नेतृत्वाने केलेलं आहे. आणि हे नेतृत्व जे आहे हे सर्वसामान्यातून आलेलं नेतृत्व आहे. हे गरीब घरचा पोरगा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड मोठ्या प्रमाणात देशपातळीवर जर हालचाली करत असेल तर ते जे आहे हे सहजासहजी प्रस्थापित झालेल्या नेत्यांना सहन होणार नाही. आणि आपण पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं कसं या सगळ्या घटनेला रोखता येईल याचा प्रयत्न होतो आहे. सदावर्तेसारखे वाचाळ लोक जे आहेत, जे सदैव मराठा समाज आणि जरांगे पाटलावर बोलत असताना दिसत आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय की वेगवेगळ्या पक्षातले छगन भुजबळांसारखे, शेंडगे, मुंडे असे जे नेते आहेत ज्या पद्धतीने विधानं करतायत यावरनं आपल्या लक्षात येईल की हे सगळं जे आहे हे नेत्यांना हे नको आहे. हे असंच राहिलं तर येणाऱ्या काळातल्या आता लोकसभा आहेत, विधानसभा आहेत, यामध्ये राजकीय पक्षांचं आणि राजकीय नेत्यांचं काय अस्तित्व असेल, कशा पद्धतीनं जनता जी आहे ती सामोरे जाईल. कारण का जनतेच्या समोर एक वेगळा आदर्श मनोज जरांगे पाटलांनी मनोज जरांगे पाटलांनी ठेवलेला आहे. कारण सर्वसामान्यांच्या पाठीमागं सुद्धा जनता जर उभा राहिली तर सरकारला डळमळीत करता येतं किंवा सरकारवर नियंत्रण मिळवता येतं, हा कॉन्फिडन्स जनतेला मिळालेला आहे. आणि हे फक्त मराठा समाजापुरतंच मर्यादित नाही आहे, प्रत्येक समाजाला याचा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशपातळीवरच्या समाजाला सुद्धा या सगळ्या गोष्टी जाणून आलेल्या आहेत की आता जर जनतेनं हे सगळं काही हातात घेतलं तर नेत्यावर सुद्धा चाप ठेवता येतो किंवा राजकीय स्थिती जी आहे कंट्रोल करता येते. ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मग ही परिस्थिती हँडल कशी करायची, ही कसं खारीज करून टाकायचं, मनोज जरांगे पाटील कसे म्हणजे त्यांचं जसं अण्णा हजारे केले तशा पद्धतीनं अण्णा हजारे कसा मनोज जरांगेंचा करायचा हा प्रयत्न चालू आहे. परंतु मनोज जरांगे पाटील जे आहेत कुठंतरी या गोष्टीवर जे आहे त्यांच्या जाळ्यात येत नाहीत किंवा समाजसुद्धा तशा पद्धतीनं या लोकांच्या जाळ्यात येत नाही आहे किंवा यांच्या फूसमध्ये किंवा अशा पद्धतीच्या ढवळाढवळीमध्ये त्यांच्या सापडत नाही आहे. आणि ही परिस्थिती कशी कंट्रोल करायची हे सगळं जे चित्र आहे हे दिसत आहे. अहो, जर समाज अशा सर्वसामान्य लोकांच्या पाठीमागं जर उभा राहिला आणि नवं नेतृत्व जर अगदी वेगवेगळ्या ठिकाणाहून जर निर्माण व्हायला लागलं तर ह्या नेत्यांचं काय होईल? ही अवस्था जी आहे हीच खऱ्या अर्थानं या सगळ्या लोकांची भीती आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जे आहेत हे सगळ्यांना डोक्यात बसलेले आहेत. आणि म्हणून मग आपण पाहतोय की त्यांना शिंदेंसोबत म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यासोबत कसे संबंध आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर सांगायचं म्हणजे एवढा मोठा मराठा समाज जर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असेल तर त्यांना शिंदेसारख्या लोकांची गरज काय? हा हा संभ्रम शिंदेंनी स्वतःहून निर्माण केलेला आपल्याला पाहायला मिळतो की आपण पाहतोय की मराठा समाज जेव्हा मुंबईमध्ये आझाद चौकाना चौकावर जातोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जमा होतोय, ही स्थिती जेव्हा दिसते त्यावेळेला महाराष्ट्रातले नेते नाही तर दिल्लीतल्या नेत्यांनासुद्धा याची भीती निर्माण होते. कारण का महाराष्ट्राच्या नेत्यांच्या हातात काही नाहीच हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण पाहतोय की दिल्लीतले मोठे नेते जे आहेत मोदी आणि शहा यांनासुद्धा भीती वाटते. कारण का मनोज जरांगे पाटलांच्या एका मुद्द्यानं त्यांचा राम मंदिराच्या मुद्द्याचा सुद्धा खुळखुळा केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण महाराष्ट्रामध्ये राम मंदिर मुद्दा जो आहे टी व्ही किंवा चॅनलवर आपण पाहतो एकच दिवस चालला आणि पुन्हा टी आर पीच मिळत नाही. या कारणानं आपण पाहतोय की या चॅनलवाल्यांनी सुद्धा आपला कल मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे वळवलेला होता. आणि तिथून आपण पाहतोय की राम मंदिर ज्या पद्धतीनं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केला होता तो सुद्धा महाराष्ट्रामध्ये खूप काळ चालला नाही, तो झिरो झाला. आणि ही सगळी सल जी आहे ही कुठंतरी सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. लोकांना आता या धार्मिक मुद्द्यामध्ये किंवा तुम्ही कुठंतरी जातीय मुद्द्यामध्ये अडकून ठेवू शकत नाहीत आणि त्यांचं मतदान किंवा त्यांना गृहीत धरू शकत नाहीत. हेच या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की सर्वसामान्य समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहतोय आणि तोही प्रचंड मोठ्या प्रमाणात उभा राहतोय आणि वेळोवेळी हे सांगतोय की सर्वसामान्यातून लोकांना कुठेतरी आता पुढे यायला पाहिजे आणि नेतृत्व करायला पाहिजे. ही परिस्थिती जी आहे ही कुठंतरी राजकीय नेत्यांना सतावते आहे आणि म्हणून आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांसारख्या ने नेतृत्वावर आपण पाहतोय की शंका घेणं, संभ्रम निर्माण करणं, मराठा समाज त्यांच्यापासून कसा फुटेल हा प्रयत्न करणं, हे सगळे प्रयत्न वेगवेगळ्या ठिकाणाहून हाताळण्यात येत आहेत आणि याचा काहीही परिणाम आपण पाहतोय की होत असताना दिसत नाही आहे. आपण पाहतो की हा संभ्रमच खरा म्हणजे म्हणजे आपल्या देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी जेव्हा ते वाशीमध्ये मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आरक्षणाच्या दृष्टिकोनातून खरं तर ते भीतीपोटी ते तिथं आले आणि त्या पट पटकन अगदी हे सगळे निर्णय त्यांना घ्यावे लागले, कारण का मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे येतो आणि खूप मोठी चर्चा ही अगदी दिल्लीलासुद्धा सहन होणारी नव्हती आणि म्हणून त्यांनी ते रात्रीच्या तीन वाजता हा निर्णय घेतात आणि तो लगेच दुसऱ्या दिवशी जाहीर करतात. हे सगळं जे आहे हे त्यांच्या भीतीपोटी होतं, परंतु त्यांनी मीच कसं करून दाखवलं आहे आणि एक असा संभ्रम निर्माण करून ठेवला की मनोज जरांगे पाटील यांनी माझं काहीतरी म्हणजे बोलणं झाले अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मराठा समाजाला माहिती आहेत, त्यामुळं तुम्ही हे कितीही वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरीही मराठा समाजामध्ये कुठल्याही प्रकारची फूट होईल अशी स्थिती आज तरी नाही आहे. कारण समाजाला माहिती आहे आजपर्यंत कुठलं नेतृत्व मिळत नव्हतं आणि जे मिळालेलं होतं ते मॅनेज होणारे नेतृत्व होते. मनोज जरांगे पाटील तसे मॅनेज होणारे नेते नाहीत याचा विश्वास, कारण का ते कधीही कुठलीही गोष्ट चोरून किंवा लपून बोलत नाहीत, जे काही बोलतात ते समाजाच्या समोर बोलतात. त्यामुळे वाशीमध्ये ते कुठंतरी को खोपच्यात गेले असतील आणि कुठंतरी कोपऱ्यात जाऊन बोलले असतील असा प्रकार काही झालेला नाही. तो समाजाच्या समोर सगळा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं तुम्ही कितीही काहीही प्रयत्न केले तरीही मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आपल्याला मानावाच लागेल. कारण का तुम्ही कितीही त्यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तरीही ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी हा मुद्दा न्यायालयापर्यंत नेऊन सोडलेला आहे, न्यायालयातसुद्धा जर तुमच्या कुणबी समाजाच्या नोंदी जर मिळत असतील तर तुम्हाला या आरक्षणातून मराठा समाजाला बाहेर काढता येणार नाही अशी स्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि कुठंतरी हे यशाकडं गेलेलं आंदोलन आहे, कुठंतरी हे यशस्वी झालेलं आंदोलन हे आपल्याला आता स्वीकारावं लागेल. आणि तुम्ही कितीही मनोज जरांगे पाटलांचा विरोध करण्याचा प्रयत्न केलात तर यातून तुम्हाला फक्त कोळशेच मिळणार आहे. तुम्ही म्हणजे याच्यामधून तुमची फायदा काही होणार नाही, तोटाच होणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे नेत्यांनी. आणि हे सगळं जे आहे कुचांड किंवा हे षडयंत्र जे आहे ते थांबवलं पाहिजे, हेच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्याला ही चर्चा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.